आपल्या केळघर आणि या चोपन्न गावातली सगळी मान्यवर मंडळी आहे. अरे, ज्या आमच्या कैलासवासी विजयराव मोकाशी साहेबांनी या धरणासाठी प्राणाचं बलिदान दिलं, त्या त्यागाची त्यागाची जाणीव आमचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेबांना आहे. वारंवार बोलताना महाराज साहेबांनी सांगितलं की त्या धरणाला आदरणीय विजयराव मोकाशी साहेबांचं नाव दिलं जाईल. अगदी विधानसभेच्या पायरीवर बसण्यापासून ते काल परवापर्यंत अगदी देवेंद्र फडणवीसांच्या दालनामध्ये एक टीएमसीचं धरण कशा प्रकारे मंजूर होईल, कशा पद्धतीनं बोंडारवाडी गावाचं विस्थापन झालं तरी त्यांचा पुनर्वसनाचा प्रश्न कशा पद्धतीनं मार्गी लावला जाईल, सातत्यानं धरणग्रस्त कृती समिती म्हणजे बोंडारवाडी धरण कृती समिती असेल, आमची सगळी बाकीची मंडळी असते, सर्वांबरोबर कायमस्वरूपी समन्वय ठेवून या धरणासाठीचा सातत्यानं पाठपुरावा करण्याचं काम आदरणीय महाराज साहेब करतायत. मला एक गोष्ट सांगा, साताऱ्यामध्ये सभा झाली, आदरणीय पाटणकर साहेबांनी आपल्या माजी आमदारांना बोलून दिलं नाही. मला वाटतंय तोच पोटशूळ का काय म्हणून या बोंडारवाडी धरणाच्या विषयी माजी आमदारांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारचा काय म्हणतो भ्रम असावा. कशासाठी? महाराज साहेबांनी तर कधी श्रेयवाद काढला नाही, कुठल्याही गोष्टीचा आम्हाला श्रेय द्या म्हटले नाहीत. जे श्रेय ते आदरणीय मोकाशी साहेबांना देण्याचं, मोकाशी साहेबांची ज्या दिवशी प्राणज्योत मालवली त्याच दिवशीच्या सभेमध्ये, शोक सभेमध्ये आदरणीय महाराज साहेबांनी ते कबूल केलं. अरे, लोकप्रतिनिधी कसा असावा? तुमच्यासारखा नाही. ज्या वेळेला तुम्ही आमदार होता, महूला एक, हातगेघरला एक धरण केलं, त्यावेळेला तुमच्या बुद्धीमध्ये कोणी भेद केला होता का? त्यावेळेला तुम्ही या आमच्या केळघर भागातले सुपुत्र नव्हता का? तुम्हाला बोंडारवाडी धरण का करता आलं नाही? का जाणून बुजून तुम्ही या लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न केला? अरे, आम्ही विचारत नाही, तुम्ही आमच्यासाठी आदरणीय आहात, मोठे आहात, आम्ही तुमच्या कधी वाट्याला गेलो नाही. कित्येक वेळेला आमचा कुठल्याही प्रकारचा या धरणामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे अगदी हेका नसताना सुद्धा आमच्यावर टीका करण्याचं काम केलं, आमच्यावर करा, आम्ही म्हणजे अगदी सामान्य आहोत. परंतु महाराज साहेबांच्या नादाला जर तुम्ही लागला तर मला आवर्जून त्यांना सांगायचंय, या चोपन्न गावातली जनता कधीही तुम्हाला माफ करणार नाही. आता काही मंडळी जावलीचा स्वाभिमान म्हणून कुठंतरी आव आणण्याचा प्रयत्न करतायत.
या विभागामध्ये असं होणार, त्या विभागामध्ये तसं होणार. अरे, जे आताचे उमेदवार आहेत ते सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला दहा वर्ष डायरेक्टर होते. समोर बसलेल्यापैकी कोणी सांगा, अरे या विभागातले आमच्या किती मुलं तुम्ही डिस्ट्रिक्ट बँकेमध्ये लावली, किती मुलांचं तुम्ही त्या ठिकाणी काम केलं, किती तुम्ही तरुणांच्या व्यवसायाला आर्थिक पाठबळ दिलं. तुम्ही मुलं लावणार कोरेगावची, तुम्ही मुलं लावणार मुंबईची, काहीतरी माथाडी कामगार आणणार, आमचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करणार. आता जनता दूध खुळी राहिली नाही. अरे आमच्या महाराजांनी सातारा तालुक्यामध्ये निवडून येऊन जावली तालुक्यामध्ये जिल्हा बँकेला कुठल्याही प्रकारचा त्यांचा म्हणजे दायित्व नसताना सुद्धा या जावली तालुक्यातली पन्नास ते साठ मुलं या जावली तालुक्यात त्या ठिकाणी नोकरीला लावली. कित्येक तरुणांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य केलं. कित्येक लोक फोन करत असतात महाराज साहेबांना आणि त्यांची कामं खऱ्या अर्थानं मार्गी लावण्याचं काम महाराज साहेबांनी केलं. या निवडणुकीत सुद्धा जे शिवेंद्रराजे सांगतील तेच धोरण आणि तेच धोरण ही केळघर विभागातली आणि या चोपन्न गावातली जनता करेल असा ठाम विश्वास आम्हा सगळ्या मंडळींना आहे. उमेदवार जरी उदयन महाराज असले तरी आमचे उमेदवार शिवेंद्रराजे आहेत आणि त्यांची निशाणी कमळ आहे. कमळाच्या समोरचं बटन दाबून या विभागातली सर्वच्या सर्व जनता आदरणीय उदयन महाराजांना निश्चितपणानं मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी, उदयन महाराजांचं एक बोट उंच करण्यासाठी तमाम सगळ्या आपल्या या विभागातली जनता कमळासमोरचं बटन दाबून उदयन महाराजांना प्रचंड मताधिक्याने विजयी करेल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही.